वारंवार पाठपुरावा होऊनही दाद मिळत नसल्याने खासदार पुणे महापालिकेत. प्रशासनाची मक्तेदारी राजकीय नेत्यांनाही जुमानत नाही. पुणे महापालिकेची निवडणूक न झाल्याने गेल्या अडीच वर्षांपासून प्रशासकाच्या माध्यमातून काम सुरू आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांकडून मात्र प्रश्न सोडवले जात नाहीत. वारंवार पाठपुरावा होऊनही दाद मिळत नसल्याने नागरी समस्या सोडवण्यासाठी खासदारांनाच पुणे महापालिकेत जाऊन चर्चा करावी लागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर पुणे महापालिकेत शहरातील प्रश्नांवर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार SUPRIYA SULE आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांनी स्वतंत्रपणे बैठका घेतल्या. महापालिकेच्या नगरसेवकांची मुदत मार्च दोन हजार बावीस मध्ये संपली, त्यानंतर निवडणुका झाल्या नाहीत. महापालिका प्रशासन आणि नागरिक यांच्यातील नगरसेवकांचा दुवा नसल्याने प्रभागातील समस्या वाढत आहेत. पाणी टंचाई, ड्रेनेज तुंबणे, कचरा न उचलला जाणे, पथदिवे बंद पडणे, महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये सुविधा न मिळणे, अतिक्रमण, अनधिकृत बांधकामे याबाबत तक्रार करण्यासह अनेक छोटे मोठे विषय नगरसेवकांकडे मांडून नागरिक विषय मार्गी लावत होते. मतदार नाराज होऊ नये यासाठी नगरसेवकही प्रशासनाकडून अनेक कामे करून घेत होते. पण अडीच वर्षांपासून नगरसेवकांअभावी नागरिकांचे हाल होत आहेत. सध्या माजी नगरसेवकांकडे नागरिकांच्या तक्रारी घेऊन गेल्यानंतर त्यांना प्रशासनाकडून हवा तसा प्रतिसाद मिळत नाही अशी स्थिती आहे. अधिकाऱ्यांना भेटून कामे मार्गी लागत नाहीत. नागरिकांनी अधिकाऱ्यांकडे तक्रार केली तरी निरसन होत नाही. हा त्रास समाविष्ट चौतीस गावांमध्ये जास्त असल्याने खासदार SUPRIYA SULE पुणे महापालिकेत दर महिन्याला आढावा बैठक घेऊन समस्या सोडवण्यावर भर देत आहेत. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही शहरातील समस्यावर बैठक घेतली. यावेळी भाजपच्या माजी नगरसेवकांनी त्यांच्या भागातील समस्यांचा पाढा वाचला. त्यावर पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावर त्वरित कार्यवाही करत समस्या निवारण करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या.